म्हणजे हे शॉप जे आपण आठवणीने गरजेचं येणं आहे ठाणा वेस्टला. सरांनी सांगितलं ॲड्रेसवरती नक्की आहे. त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरचा शेअर केला. जबरदस्त कलेक्शन आहे. गणपती बाप्पा तुमचा खुश होणारच आणि तुम्हाला मनासारखे जे काय डेकोरेटिव्ह आयटम पाहिजे असतील तर यांच्या स्टॉलला नक्की भेटणार. ठाणा वेस्टला.
साज आएगा, छोटा हार आएगा, खुशी आएगी, मंगलसूत्र आएगा, कानातले झुमके.
हां, अच्छा, तर नक्की यांच्या शॉपला भेट द्या. स्वागत आहे यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओ यूट्यूब चॅनल mehulanandi. आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. माझ्या आजूबाजूला गर्दी बघून तुम्हाला अंदाज असेल मी कुठे आहे, तर मी आहे ठाणा स्टेशनला, ठाणा वेस्ट मार्केटमध्ये. नारी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि येणारा गणेशोत्सव. गणेशोत्सव राहिला अगदी पंधरा दिवसावरती. त्यानिमित्ताने खरेदीसाठी मार्केटमध्ये काय काय आलं आहे ते आपण बघून घेऊया. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या पुढे आपला काय दाखवतो. पंधरा ऑगस्ट आल्या अगदी पाच सहा दिवसावरती. आपल्या इथे ठाणा स्टेशनला बघाल तर मस्त पंधरा ऑगस्टसाठी मोठे मोठे झेंडे आलेले आहेत. ते किंमत आहे चारशे रुपये. Thank you ताई. गणेशोत्सवासाठी माळ कंठी आहे ना ही? कैसा दोस्त आहे? हा, साठ रुपयाला कंठी. अरे बडावाला. अच्छा, कोणसा विलो पन्नास साठच्या रेमे छान छान कंठ्या दाखवा अशा लहानवाल्या. हा, मस्त आहेत रे. रक्षाबंधन, रक्षाबंधनासाठी राख्या बघितल्यात का दादांकडे? कशावर राख्या ताई? हो, राख्या कशा दादा? राख्या कशा?
तीस रुपये, पंधरा रुपये, दस रुपये.
खालच्या ते दहा रुपये, पंधरा आणि वीस. मस्त का रंगीबेरंगी राख्या. रक्षाबंधन आहे मामलेदार मिसळ खाण्याचा. माझ्या मागे बघू शकतात मामलेदार मिसळ तयार केली जाते तिखट, मीडियम आणि सॉफ्टमध्ये. मी घेणार आहे सॉफ्ट, कारण मला मीडियम आणि जास्त तिखट सहन होत नाही. मस्तपैकी मामलेदार मिसळ. भरपूर अशी गर्दी आहे. दुपारचा टाइम आहे. एक एक साधी मिसळ आहे, मिसळ आणि तरी. नमस्कार दादा, गरमागरम मिसळ घ्या. मामलेदारची नेहमीची खास फेमस मिसळ. तरी बघा, तरी अशी काय तयार केली ही साधी आहे.
हे दोन मिनिट.
बघा, रस्सा तरी असं दोन्ही जातं. आपलं नाव?
संदीप भावसार.
आज आपण आलो फेमस ठाण्याच्या मामलेदार मिसळला. किती वर्ष तुम्ही येता या मिसळला?
माझा जन्म नव्हता तेव्हापासून माझे पप्पा यायचे, मला ते सांगायचे एक दीड रुपयामध्ये मिसळ भेटायची.
तेव्हा दीड रुपयाला, म्हणजे जवळजवळ किती वर्ष त्याला झाले? पन्नासहून जास्त
चाळीस वर्षाच्या आधी.
झाली आहेत. फोर प्लस. तेव्हा दीड रुपया अशी मिसळ होती आणि आता मिसळ मिळते कमी गोड, मीडियम आणि तिखट. तुमच्या आवडती कुठची?
तिखट, पण अजून तीच क्वालिटी तीच क्वालिटी इथे आहे.
तिखट. हो ना.
आणि ह्या माझ्यावर आहे.
अच्छा, बरेचसे जण लांबून येतात.
लांबून.
हो ना. चला,
आता मी ठाणा सोडून पनवेलला गेलो तरी पण इथेच येतो खायला.
हो ना, आज काही कामासाठी तुम्ही ठाण्यामध्ये आलात.
गणपती गणपती कामासाठी.
अच्छा, चला, बरं वाटलं तुम्हाला भेटून. बाकी आता आपले गणपती बाप्पा आले जवळ एक दहा पंधरा दिवसावरती, कशी काय तयारी आहे?
चालू आहे आता.
चालू आहे. कुठे, मुंबईत का ठा गावाला असणार?
ठाणा.
ठाण्यालाच का? ओके. ठाण्याला कुठे?
कोपरी.
कोपरीमध्ये. अच्छा, कालच मी कोपरीला चंदनवाडीला होतो, आपल्या चंदनी कोळीवाड्याला.
चेन्नई जवळ आहे इकडे.
चंदनी कोळा विठ्ठल मंदिरपासून ठाणे पारसिक नगर, आपल्या नाही, ठाणे मीठबंदर अष्टविनायक चौक इथे काल नारी पौर्णिमा दोन हजार पंचवीसचा ब्लॉग आपल्या व्हिडिओ चॅनलवरती आलेला आहे.
अष्टविनायक चौक.
ओके, तो मी कव्हर केला होता. बऱ्याचशा लोकांनी भरपूर मला साथ दिली आणि त्या चंदनी कोळीवाड्याला आणि कोळी बांधवांचे धन्यवाद. आज आहे रक्षाबंधन. ओके, त्यानिमित्त आपण हे सगळे हिंदू सण साजरे करतोय. येणारा गणपती बाप्पा तुमची मनोकामना जी कसे मला ते पूर्ण करू दे आणि तुम्हाला तुमच्या संपूर्ण कुटुंबाला यश लाभू दे, ही ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you.
मी आणि माझ्या मिसेस यांचं.
अच्छा, म्हणजे आपल्या वहिनी आहेत बरोबर. वहिनी काय म्हणाल?
मिसळ.
दादांबरोबर आलेले आहेत. कशी काय मिसळची टेस्ट तर ते तर सांगा. अच्छा, आणि वहिनी तुमचं कुठचं गाव? रत्नागिरीच्या. रत्नागिरीला कुठे? रत्नागिरी चिपळूण. मिसळ चिपळूणचाच आहे, पण चिपळूणमध्ये कुठे? अच्छा अच्छा, म्हणजे जाणं गाणे कमी होतं आणि दादाने सांगितल्याप्रमाणे गणपती आपला ठाण्यालाच आहे. चला, परत तुम्हा दोघांना शुभेच्छा पुढच्या प्रवासाला. Thank you तुमच्या आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. या आपण मिसळीचा आस्वाद घेऊया.
तुमचा ब्लॉग लाईक करतो आम्ही आणि शेअर करतो.
हो, नक्की नक्की. आपलं यूट्यूब चॅनल mehulanandi, नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला, मी माझ्या मिसळीचा आस्वाद घेतो. बेसला आणि डेकोरेटिव्ह आयटम आहेत दादांकडे छान असे. गण दाखवा जरा, जरा ओपन ओपन करून. हे आपल्या गणपती मूर्तीला मागे ना, आणि हे दुसरं आहे ते याचा अजून वन मोर आहे. काय सुंदर पीस आहे. ये कौन सा मटेरियल में है?
लोखंड के रॉड के साथ है भाई, अस्तर के मटेरियल में।
अस्तर का मटेरियल, ओके. और यहाँ पे और एक है लुक हो. बघा ना, काय छान जबरदस्त आपला गणपती बाप्पा मस्त छानपैकी सजणार आहे. सुंदर अशी डिझाईन आहे. अजून और क्या क्या है सर अपने पास ये? अरे वाह, काय जबरदस्त आहे. कौन सा मटेरियल बोला आपने दोस्त?
अस्तर अस्तर।
अस्तर मटेरियल, बाकी लोखंड का रॉड आहे. अच्छा, एक सौ एक त्यांच्याकडे पीसेस आहे, तुम्ही बघू शकता. जबरदस्त, वाह, सुंदर असं डिझाइन. एक कितना फीट का रहेगा दोस्त ये? मतलब
ये ढाई फीट का है, ये सब दो फीट के है। साइज मिल जाएगा भाई, दो फीट, ढाई फीट, तीन फीट, हाँ मिल जाएगा।
साइज मिल जाएगा ऊपर नीचे करके. और दूसरे ये जो रोल्स है वो?
ये सब रोल्स इधर आ जाओ, दिखा देता हूँ।
अच्छा, देखते हैं क्विकली.
ये सब इधर।
अरे वाह, हां मंडळी बघा, तुम्हाला साईजनुसार इथे मस्तपैकी डिझायनिंगचे रूल्स मिळून जाते या दादांच्या शॉपमध्ये. एक्झॅक्ट या शॉपचा ॲड्रेस काय असणार काय नाही ते आपण त्यांच्याशी डिटेलमध्ये बोलूच. जबरदस्त माळा, सुंदर. गणपती बाप्पा यायला राहिले फक्त पंधरा दिवस आणि तुमची गणपती बाप्पाची मूर्ती तर फायनल झाली, मकर फायनल झाला, पण त्याच्या डेकोरेटिव्ह आयटमसाठी आपल्याला ठाणा स्टेशनला भरपूर असे आयटम्स आलेले आहेत. माझ्यासमोर बघू शकता डिझायनिंगसाठी मस्तपैकी ग्रीनरी, ग्रीनरी कशी काय दिसते बघा. अरे वा, क्या बात आहे, मस्तच स्ट्रेचेबल आहे आयटम हा. वर्टिकल ये बॅकग्राऊंड के एकदम बेस्ट है ना लगाने, जबरदस्त आयटम है. हॉरिजॉन्टल से तुम्ही ठेवू शकता. और ये सब ये डोर के लिए है क्या?
डोर के साइड से ले, डेकोरेशन के लिए।
हाँ हाँ, जबरदस्त कलेक्शन दादांचा. सर जी, ये अपना जो स्टॉल है ये एग्जैक्ट लोकेशन क्या है?
थाने वेस्ट एवन फर्नीचर के ठीक सामने,
हाँ, थाने वेस्ट तो मार्केट एरिया उस तभी पालिका बाजार के अगदी नेक्स्ट.
पालिका बाजार,
ओके, अच्छा, अभी ये वीडियो के किसको किसी का फर्दर इंक्वायरी करना है तो उसलिए मोबाइल नंबर क्या रहेगा, contact number?
तहसीलदार के बाजू में। Eight seven double six seven double five seven six eight, eight seven double six seven double five seven six eight.
वापस एक बार बोलिए. और आपका नाम?
Krish.
Okay Chris, इनके शॉप में बहुत से सारे अच्छे अच्छे डिझायनिंग व्हरायटीज वाईज आहे. असं तुम्ही बघू शकता, मस्त आहे, काय लुक आहे जबरदस्त. आणि बाप्पाच्या पुढे ठेवलं असं छान असे डिझाईन्स.
असे बॉल्स वगैरे पण आहेत.
हां बघा ना, बघून एकदम मस्त वाटतं ना, काय डिझायनिंग आहे. एकशे एक आयटम ठाणा स्टेशनला कुठे मिळतात तर ॲड्रेस आणि लोकेशन दिलेलं आहे. नक्की या सरांच्या शॉपला भेट द्या आणि त्यातून खरेदी करा. मला तर भरपूर सगळे आयटम आवडले, जबरदस्त कलेक्शन. नुसतंच तेच नाही बघ, इथे झुंबर सुद्धा आहेत. ठाणा मार्केटला येऊन इथे एक्सप्लोर होणं खूप गरजेचं आहे. बघा हे बॉल सुद्धा आहे, डिझायनिंग बॉल. काय बॉल बघा ना, काय मस्त वाटत. बघा हे बॉल सुद्धा आहेत, बॉल सुद्धा काय मस्त वाटतंय. आणि तोरणं माझ्या इथे वरती सुद्धा आहेत. तोरणांमध्ये काय कलेक्शन आहे, डिफरंट डिफरंट कलर्स, मस्तच. या साईडचं असं बघून घ्या, मस्त सगळे अट्रॅक्टिव्ह आहेत. आणि हे बघा ना वरती पीसेस त्या बॉलच्या वर आहेत. डिफरंट शॉप जे आपण आठवणीने गरजेचं येणं आहे ठाणा वेस्टला, सरांनी सांगितलं ॲड्रेसवरती नक्की आहे, त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर शेअर केला. जबरदस्त कलेक्शन आहे. गणपती बाप्पा तुमचा खुश होणारच आणि तुम्हाला मनासारखे जे काय डेकोरेटिव्ह आयटम पाहिजे असतील तर यांच्या स्टॉलला नक्की भेटणार. ठाणा वेस्टला हे छान आहे, बघूनच एवढं मस्त प्रसन्न वाटतं ना. आपला खरंच गणपती बाप्पा सजण्यासाठी कशा काय वस्तू लागतील, तोरणं, बॉल्स, डिझायनिंग्स, कमी जास्त फिटचे साचे वगैरे ते सगळं यांच्याकडे आहे. मस्त एकदम बेस्ट कलेक्शन. मी नक्की रिपे रिकमेंड करेन आपल्या संस्कार फॅमिली मंडळ इथे या, एक्सप्लोर करा किंवा सरांच्या मोबाईलवरती फोन करा आणि तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल तर नक्की घ्या.
चला, व्हिडिओला कंटिन्यू करूया. आपका नाम?
नाम नंदलाल गुप्ता है.
सर जी, ये जो शॉप में देख के ना, आजू बाजू से मैं देख के आ रहा था, मुझे बहुत अट्रैक्टिव लगा. आपके पीछे मैं देख सकता हूँ, बहुत सारे ऑर्नामेंट्स है, दागिने हैं. अपना गणपति फेस्टिवल नज़दीक आ रहा है.
जी.
आपका एग्जैक्ट ये लोकेशन कहाँ पे है शॉप का?
मेरा थाना वेस्ट में है, जिला परिषद के पास, मामलेदार मिसल वाला है उसके बाजू में.
हाँ. मामलेदार फे, मिसळ जो फेमस है, उसके अगदी बाजू में.
जी जी.
अपने शॉप में कौन कौन से कलेक्शन, जरा बताइए ना, अपने गौरी गणपति के लिए कौन कौन से हैं?
गौरी गणपति के लिए मेरे पास सभी मिलेगा आपको. शाही हार मिलेगा, ठूसी मिलेगी, बोरमाल मिलेगा.
हाँ हाँ ये जरा आगे लेके दिखा सकते हैं हाथ में? हाँ, बताइए ये क्या क्या है?
ये लक्ष्मी हार है, कोल्हापुरी साज में आता है, छोटा लक्ष्मी हार है, चांद हार है.
अच्छा. हाँ हाँ अच्छा.
इसमें आपको ठूसी भी मिलेगा, पोर बोरमाल, शाही हार,
ये कौन सा कौन सा माल बोला?
बोरमाल, शाही हार है, गजरी हार है,
बोर माल, अच्छा. हाँ. कौन सा? ये वाला गजरी हार?
ये गजरी हार है,
बघा, गजरी हार है हा. ब-
ये बिस्किट हार है, ये भी गणपति गौरी के लिए जाते
ये गौरी गणपति के ज़्यादा ये यूटिलाइज होता है. ओके. बहुत सारे बेंगल्स भी मैं देख रहा हूँ यहाँ पे. ये गौरी के लिए यूज होते हैं ना?
हैं. जी जी.
गौरी यायला मंडळी राहिले फक्त दहा पंधरा दिवस. त्यानिमित्ताने खरेदी करायचं असेल तर सरांच्या स्टॉलवरती बरेचसे असे कलेक्शन आहेत. इथे सर बघू शकता, गौरी हार, सुंदर असा गौरी हार आहे, चेन्स आणि भरपूर असं कलेक्शन. तर बघा, असं काय त्यांच्याकडे मटेरियल आहे. अजून एक सर दाखवत आहे त्याच्यामध्ये विषय, त्यावर आपण माहिती जाणून घेऊया.
ये गौरी के लिए खूप छान है.
हा, मस्त दिसतो हा सुद्धा हार आहे. इयरिंग्स आहेत, हार आहे, मनगटी आहे. हा पूर्ण सेट कसा काय तरी साधारण?
ये सात सौ रुपये का सेट है.
पूरा सब में सात सौ में सब आएगा?
हाँ, इसमें सात सौ में पूरा सेट.
अच्छा. ओके, जबरदस्त सेट है.
एकदम कम से कम आपको तीन सौ साढ़े तीन सौ के रेंज में भी बना के मिलता है.
वो वाला भी रहेगा. अच्छा, मग कमीत कमी तीनशे साडेतीनशे रेंजमध्ये यांच्यापासून स्टार्ट होते आणि मॅक्झिमम रेंज किती आहे सर?
त्याचे बारा सौ तेरा सौ रुपये.
वाव, सुंदर, एक सो एक कलेक्शन आहे. आणि हे जे आहे इकडचं, हे कुठच्या मटेरियलमध्ये आहेत?
बेंटेक्समध्ये आहे.
हे बेंटेक्समधले आहेत.
सगळे बेंटेक्स आहे माझ्याकडे, कॉपर आणि बेंटेक्स.
कॉपर आणि बेंटेक्समध्ये. पण याच्यामध्ये कलर वगैरे जाणार नाही?
नाही जाणार, सहा महिने एक सालची वॉरंटी आहे.
याची गॅरंटी? सारे एक वर्षी वॉरंटी आहे. चला, आपला गौरी गणपती बाप्पा काय सुंदर असं सजू शकतो, त्याचं उत्तम उदाहरण हे आहे. मस्त सारं कलेक्शन बँगलमध्ये. यांच्या मागे तर एकदम जबरदस्तच आहे. एक रिक्वेस्ट करेन, दाखवायला की हा कसा एक सेट आहे बघा.
कोल्हापुरी साज
बघतानाच एकदम एवढा बेस्ट आणि इम्प्रेसिव्ह वाटतो ना. कोणी आपल्या गौरी गणपतीसाठी ह्यांच्याकडून घ्यायचं असेल नक्की या. खूप इम हे फक्त सातशे रुपयामध्ये.
ही सगळे सात सौ रुपये, सेवन हंड्रेड.
बघा मंडळी, फक्त सातशे रुपयामध्ये आपल्या गौरी गणपतीचा हार सज सजणार आहे. सुंदर असं कलेक्शन, ओनली सेवन हंड्रेड. याच्यामध्ये काय काय येईल?
कोल्हापुरी साज आएगा, छोटा हार आएगा, ठुसी आएगी, मंगलसूत्र आएगा, कानाचे झुमका आहे.
हां. अच्छा, तर नक्की यांच्या शॉपला भेट द्या आणि एक्सप्लोर करा. Thank you. मंडळी, गणेशोत्सव निमित्त खरेदी करण्यासाठी ठाणे मार्केटचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच असे इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग मी नक्की घेऊन येईन. माझ्या चॅनल पहिलंच सबस्क्राईब करूया. Mehul Anandi, please subscribe the channel.